कोल्हापूर जिल्ह्याच्या आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक असणारी साधनसामग्री, अद्ययावत तंत्रज्ञान आदी सर्व बाबींचा सर्वसमावेशक आराखडा तयार करा. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात हा आराखडा मंजूर होण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत आपदा सखी आणि आपदा मित्र यांना आपत्ती व्यवस्थापन साहित्य संच देण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्याच्या आपत्ती व्यवस्थापनासाठी एक सर्वसमावेशक आराखडा तयार करा आणि तो राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात मंजूर करून घ्या, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहेत. मुख्यमंत्री गतिमानता अभियानांतर्गत आपदा सखी आणि आपदा मित्र यांना आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक साहित्य वाटपाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. यावेळी वीरपत्नींना शासकीय जमीन वाटपाचे आदेशही पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सव्वीस जुलैच्या दरम्यान कोल्हापुरात संभाव्य पूर परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी डोळ्यात तेल घालून सज्ज रहा, मुलीही आपदा सखी म्हणून जबाबदारीनं खांद्याला खांदा लावून मदत कार्य करत आहेत. ही कोल्हापूरसारख्या जिल्ह्याची शान असल्याचं यावेळी बोलताना पालकमंत्र्यांनी सांगितलं. निसर्ग निर्मितीच नव्हे तर मानवनिर्मित आपत्तीमध्येही आपदा सखी मित्र यांचं योगदान गरजेचं आहे, असं मत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमात निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ तसेच आपदा सखी मित्र, वीरमाता आणि पत्नींची उपस्थिती होती.